वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी येथे अवकाळी पावसाचा हाहाकार, शेतीमालाचं मोठं नुकसान. दिंडोरी आणि निफाड तालुक्यात मंगळवार दिनांक सहा मे रोजी दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह गारांचा अवकाळी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी बेदाण्याचे शेड तसेच कांद्याचे शेड जमीनदोस्त झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सध्या शेतकऱ्यांनी कांदा पीक काढण्यास सुरुवात केली असून अचानक आलेल्या पावसामुळे कांद्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे हिरावला गेल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी दिसून येत आहे. झालेल्या नुकसानीची शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
मध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचे कांद्याचे अतोनात नुकसान झाले आहे. ताडपत्र्या टाकलेल्या पूर्ण उडून गेले, कांदे पूर्ण भिजलेले आहे. त्यामुळे शासनाने त्वरित नुकसान भरपाईची कारवाई करावी. अचानक वादळी वारा आल्यामुळे ताडपत्रे आणि बरेचसे लोकांचे शेडचे नुकसान झाले, पत्रे उडाले, बरेचसे कांद्याचे नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांना अचानक काही न करता आणि शेतकऱ्यांनी ब नुकसान भरपाई द्यावी अशी विनंती शासनाकडे. अवकाळी पावसामुळे अचानक म्हणजे आल्यामुळे नुकसान भरपूर झालेले आहे. त्यामुळे कांदे पिकाचे नुकसान झालं आहे आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी कर्जबाजारी होत आहे दिवसेंदिवस. त्यामुळे शासन कुठलीही कारवाई करीत नाही. विनंती. अवकाळी पावसामुळे नुकसान झाल्यामुळे महायुतीचे सरकार आल्यानंतर वचननाम्यामध्ये असं दिलं होतं, कर्जमाफी करू कमीत कमी तीन लाखापर्यंत. शिंदे साहेब असं, फडणवीस साहेब, अजित दादा असतील, यांनी कुठलीही कारवाई केली नाही. त्यामुळे तात्काळ ती कारवाई करावी ही विनंती.
राहणार सुकेणे. आता सध्या अवकाळी पाऊस झालेला आहे, तर कांदाचं कांद्याचं खूप नुकसान झालेलं आहे. कांदा आणि टमॅटो, हे माझ मी टमॅटो आणलेले होते घरी, पण कांद्याचं खूप नुकसान झालेलं आहे. त्यानंतर गारांचा पण पाऊस झालेला आहे. तर त्या संदर्भात शासनाने काहीतरी मदत.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.